उपमुख्यमंत्री ajit pawar यांना बारामती कोर्टानं समन्स बजावलंय. 2024च्या निवडणुकीत आपल्या उमेदवाराला मतं द्यावीत म्हणून गावकऱ्यांना धमकी दिल्याप्रकरणी त्यांना समन्स पाठवण्यात आलंय. 16 डिसेंबरला कोर्टानं ajit pawar यांना हजर राहण्याचे आदेशही दिले. माजी IPS अधिकारी सुरेश खोपडेंनी या संदर्भात याचिका दाखल केली होती.
2014ला मी बारामती लोकसभा मतदारसंघाची लोकसभेची निवडणूक लढवत होतो. त्यावेळेला 16 एप्रिल 2014ला मला एक माझ्या मोबाईलवरती मेसेज मिळाला आणि त्याच्यामध्ये अजित पवार असे म्हटले होते की आमच्या उमेदवाराला मतदान केलं नाही तर मासाळवाडी गावात आम्ही पाणी बंद करू. पाणी बंद करणे हा खूप मोठा गुन्हा आहे, मानवतेविरुद्धचा गुन्हा आहे. <clears throat> आणि म्हणून मग मी वडगाव पोलीस स्टेशनला, वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला 171 क आणि फ खाली. आणि मग कोर्टाने सांगितलं की आरोपी <clears throat> Ajit Anandrao Pawar यांच्या विरुद्ध प्रोसेस इश्यू केलेली आहे, म्हणजे त्यांना आरोपी म्हणून 16 प्रोसेस इश्यू केलेली आहे. तर 16/12/24ला त्यांना बारामती कोर्टामध्ये हजर राहावं लागणार आहे.